सन मराठीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजू. पाहूया यातील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार. प्रमुख अभिनेत्री आहे मंजू, म्हणजेच खऱ्या आयुष्यातील Monica Rathi. मंजूचा खऱ्या आयुष्यातील सत्या आहे प्रताप जोशी. प्रताप हा फिल्ममेकर आहे. सर्वांचाच आवडता सत्या, त्याचं खरं नाव आहे Vaibhav kadam. वैभव हा सध्या अविवाहित आहे. मालिकेत जयदीप सुर्वेच्या भूमिकेत आहे शिवराज नाळे. शिवराजचं लग्न झालं असून त्याची पत्नीसुद्धा अभिनेत्री आहे. शिवराजच्या पत्नीचं नाव आहे स्नेहा धडवई. स्नेहा सिंधुताई सपकाळ, गुन्ह्याला माफी नाही अशा मालिकेतून झळकली होती. मंजूची आई म्हणजेच खऱ्या आयुष्यातील बीना सिद्धार्थ. बीना सिद्धार्थ यांच्या पतीचं नाव सिद्धार्थ कालेकर असून सिद्धार्थ हे उद्योजक आहेत. मालिकेतील प्रियाचं खरं नाव आहे ऋतुजा कुलकर्णी. ऋतुजा सध्या अविवाहित आहे. मालिकेत झळकलेले अजय तपकिरे आणि त्यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.